कोगनोळी ग्राम पंचायत सदस्य, ग्रामस्थांचा उपोषणाचा इशारा. ग्रामपंचायतला निवेदन, भ्रष्टाचाराचा आरोप. कोगनोळी येथील उत्तम पाटील गट ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ यांच्या वतीने ग्राम विकास अधिकारी दिलीप जाधव यांच्याकडे निवेदन दिले. निवेदनात सर्व गटारींची स्वच्छता करणे, हालसिद्धनाथ नगर येथील कचरा प्रकल्प सुरू करणे, निरंतर ज्योती लाईट वाडी वस्त्यांवरती पोहोचवणे, ग्रामसभा घेणे, पूर्णवेळ ग्रामपंचायतला ग्राम विकास अधिकारी मिळावा, जलजीवन प्रकल्पामुळे खराब झालेले रस्ते दुरुस्त करून मिळणे, शासनाचा येणारा निधी किती आलेला आहे, कुठे खर्च केलेला आहे यासंबंधी लेखी हिशोब व माहिती देणे, यासह अन्य मागण्यासाठी उत्तम पाटील गटाचे ग्रामपंचायत सदस्या स्वाती शिंत्रे, मनीषा परीट, शोभा मानगावे, महादेवी पोवाडे, सुजित माने, राजेंद्र शिंत्रे यांनी निवेदन दिले. ग्रामपंचायत सदस्या स्वाती शिंत्रे म्हणाल्या, ग्रामपंचायत निवडणुका झाल्यापासून आजपर्यंत शासनाचा निधी किती आला, कुठे खर्च केला, याची माहिती आम्ही वेळोवेळी मागितलेली आहे, पण देण्यात आलेली नाही. वेळच्या वेळी सदस्यांची मीटिंग होत नाही, त्यामुळे गोरगरिबांसाठी सरकारच्या आलेल्या सोयी सुविधा योग्य लाभार्थ्यांपर्यंत पोहोचत नाही. न केलेल्या कामांचेही बिल पास करून शासनाचीही फसवणूक केली आहे. लाखो रुपयांचा भ्रष्टाचार झाला असून या सर्व गोष्टीची माहिती न दिल्यास सात मार्च रोजी ग्रामपंचायत समोर आमरण उपोषण करणार असल्याचे सांगितले. निवेदन ग्राम विकास अधिकारी दिलीप जाधव यांनी स्वीकारून योग्य ते उपाययोजना करू असे आश्वासन दिले. यावेळी जय किसान उपाध्यक्ष प्रवीण पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य महादेव इंगवले, सचिन परीट, अवधूत ढोबळे, संतोष पाटील, गंगाराम चकाटे, नागेश वडर यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ, कर्मचारी उपस्थित होते.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत co op credit society limited, Kognoli, Marathi शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.